थांब बाळू, तनया, कुठे चाललात तुम्ही? तनया, कुठे निघाले?
आई, ते तनयाच्या आईचा फोन होता. ते विकेला काहीतरी पोलिसांनी धरून नेलंय वाटतं. तर ती ते त्यांची आई म्हणजे तनयाची आई रडत होती ना जरा, त्याच्यामुळे मग आम्ही तनया आणि मी तिकडे चाललोय, कारण ती लईच असं म्हणजे घाबरल्यासारखं वाटत होतं, त्याच्यामुळे आम्ही चाललोय जरा. येतो तासाभरात येतो परत मग.
होय तनया, तुझ्या भावाला पोलिसांनी नेलं का? हा, अगं तुझा भाऊ तसाच होता ग. हा, काय गरजच नव्हती ना पोरीला ह्या पोरीला फसवायचं, त्या पोरीला फसवायचं. आणि आता तू तुझ्या आईचा फोन आला की लगेच चालली. हा, अगं तुझ्या आईने बाळूला बघितलं ना, तुझ्या आईमुळे तर माझ्या बाळूचा ऍक्सिडेंट झाला होता की, विसरली का काय तू? आणि परत तू तुझ्या आईला भेटायला चालली का? हा, हे बघ तनया, ऐक तू माझं. तुझ्या आईने जर बोलवलंय तरी पण तुझ्या आईचं काहीतरी आहे ना तिथं प्लॅन असेल, काहीतरी कारण असेल. हा, काहीतरी आहे ना तिचा डाव असेल बघ. तुम्हाला तुम्ही बाळूला आणि तुला आहे ना अलग करण्याचा, तुम्हाला वेगळं करण्याचा काहीतरी डाव असेल, म्हणून तुझ्या आईने तुला बोलवलं असेल. हा, शहाणी असेल तर जाऊ नकोस. ऐक माझं, तुझी सासू आहे ना चांगला विचार करते तुझ्याविषयी. तुझा संसार मोडावा असं तुझी सासू विचार करत नाही, तुझी आई जसा विचार करते तसं. हा, त्यामुळं तुम्ही जाऊ नकास.
अहो आई, असं काय बोलताय? अहो किती जर केलं तर ती माझी आई आहे. आणि हे बघा, स्पीकर ऑन होता आणि बाळूजीनी पण ऐकलंय. आई खूप रडत होती. आई हे बघा खूप रडत होती ना आता खरंच तिला तिला बाळूजीची आणि माझी गरज आहे. ती एकटी पडले, तिथं बाबा नाही येते. त्यामुळे हे बघा, मी आता बाबांना फोन करणार होते की नक्की विकी म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे बाबांनीच कंप्लेंट केली आहे. त्याच्यामुळे बाबांना फोन करून सनी मला आईला सांगायचं आहे. आई टेन्शनमध्ये आहे, खूप घाबरलेली होती हो. मला माहित आहे की बाळूजीचा ॲक्सिडेंट झाला होता, कारण आईने त्रास दिला होता. आईने खूप काय काय केलंय माझा संसार मोडण्यासाठी हे सगळं. पण तिला असं कुठंतरी असं वाटत होतं की म्हणजे माझी पोरगीला असं चांगलं द्यावं असं तसं वाटत होतं. म्हणजे चांगलं आहे, मी नाही म्हणत नाहीये, पण आई प्लीज तुम्ही अडवू नका. आई खूप रडत होती, त्यामुळं मला जावंच लागणार आहे.
अच्छा, म्हणजे तुझ्या आईने बोलवलं की तू लगेच चालली? हा, लगेच चालली का? अगं तू तुला ओळखते ना तुझ्या आईने किती काय काय कारस्थान केलंय. हा, अगं मी काय म्हणते, मग तुझ्या भावाला पोलीस स्टेशनमध्ये नेलं हाय, पोलिसांनी नेलं हाय, तर मग तुझ्या आईने तुला तिकडे कशाला बोलवलंय? हा, हे बघता ना, जायची काय गरज नाही. आणि हे बघ बाई, तुला जर तुझ्या आईचं ऐकायचं असेल ना तर जा बाई, कुशाल जा. मला काय घेणं देणं नाही. माझ्या पोराला काय नेऊ नकोस. हा, माझ्या पोराला काय नेऊ नको, कारण तुझी आई माझ्या पोराला मारून टाकेन बाई. तिला काय घेणं देणं नाही, तिला फक्त तिच्या पोरीचं पडलंय, माझ्या पोराचं काय घेणं देणं नाही. हा, बघ तू काय इथं, काय तू इथं आनंदी नाही का? खुश आहे ना? माझ्या पोरासोबत संसार करते का नाही? मग आनंदाने आहे ना? हा, आता तू तर मला म्हणत होती की तुझी आई बाप इकडं माफी मागायला येणार आहे, तर आता तूच तिकडे चालली आहे. आता तुझी आई रडायला लागली म्हणून सनी. हा, नाटक करते तुझी आई, नाटक करते.
अहो आई, काय बोलताय तुम्ही? हे बघा, माझी आई आता नाटक करत नाहीये. ती खरंच रडत होती आणि विकेला पोलिसांनी नेले आणि बाबांनी कंप्लेंट केली आहे. त्याच्यामुळे हे बघा आई, तुमच्याकडून तर मी अशी अपेक्षा करत नाहीये. मी मी चालले ना तिथं, मी सोबत आहे बाळूजी सोबत. बाळूजींना काय होणार नाहीये. आणि माझी आई रडत होती, आई नाटक करत नाहीये. तुम्ही काय बोलताय माझ्या आईविषयी?
होय, आता पुळका आला का तुझ्या आईचा? हा, पुळका आला लय तुला? हा, रडायला लागली की. आधी तर म्हणत होती माझ्यासाठी आई मिली हाय, ही हाय, ते हाय, आणि तुला लय पुळका यायला लागला. हा, हे एक तो नाही, माझ्या पोराच्या सोबत तू लग्न केलं आणि माझ्या पोरासोबत तू लग्न केलं आहे का नाही, तर तुला सांगते बघ, माझ्या पोराची साथ द्यायची असेल तर कडपर्यंत दी, नाही तर त्याला आत्ता सोडून जा बघ. हा, तसं मी समजेल माझ्या पोराच्या नशिबात संसारच नाही म्हणून. मी तुला सांगते ना, हे बघ, माझ्या पोराला तिकडे घेऊन गेली का नाही, तुझ्या आई त्याला काय बाय काय बाय बोलल बघ. हा, आणि तुझ्या भावाला पोलिसांनी नेलं आहे ना, मग तुझ्या आईने तुम्हाला कशाला बोलवलं आहे? हा, अगं मग पोलीस असते तर पोलीस स्टेशनमध्ये जावावं, पोराला सोडवावं, काय हालत आहे ते बघावं. हा, आणि काय काम आहे काय, तुम्हाला कशा पाय बोलवलं आहे?
आई काय बोलती? हा, हे बघ, तनयाने माझ्यासोबत लग्न केलंय, ती काय सोडून जाण्यासाठी नाहीये. हा, तिची आई खरंच रडत होती, मला फोन आला होता, माझ्या मोबाईलवर फोन आला होता आणि आता तनयाने पण ऐकलं, स्पीकर ऑन होता त्यामुळे. हा, त्याच्यामुळे हे बघ आई, तू चिंता करू नको, मला काही करणार नाही कुणी, काय करणार नाही. एवढी कसली काळजी ग तुला? हा, तनयासोबत तू तनयाचा एवढा लाड करणार आहे आणि तू त्या शालिनीसारखी बोलायला लागली तिला. हा.
हे बघ बाळू, मला एवढंच वाटतं की तुम्ही दोघांनी तिकडे नाही जावं, कारण तनयाच्या आईवर मी विश्वास ठेवू शकत नाहीये. हा, अरे तिने का नाही सगळी किती वेळा तरी माफी मागितली आणि किती वेळा तरी चुका करायला लागली. हा, कशावरून सांग ना, कशावरूनच की ते हिच्या भावाला नेलं असेल पोलिसांनी, आणि कशावरून तुम्हाला काय बोलणार नाही, तुमच्याविषयी काय करणार नाही. हा, कटकारस्थानी बाई आहे ती, त्यामुळे जाऊ नका. हा, ऐक जरा तू, ती बाई बरोबर नाहीये. हं? चाल असेल तिची. इकडे तनयाचा बाप घेऊन येणार होता ना माफी मागायला, मग काय झालं? हा.
ओ आई, बाद झालं. माझ्या आईविषयी असं काही अभद्र बोलू नका सा. रडत होती, मी सांगितलं ना रडत होती म्हणून मान्य करते ना, माझ्या आईने खूप चुका केल्या ते, पण तुम्ही असं काही बोलायचं नाहीये, तुम्हाला काही अधिकार नाहीये.
तनया, ऐक ऐक जरा, शांत राहा, जाऊ आपण जाऊ.
अहो बाळूजी, बघा ना कशा बोलतात आई. हा, अहो माझी आई मोठे मोठे रडत होती, हा तरी पण आई असं म्हणते ते. मला असं वाटलं सुद्धा नाही की खरं तुमची आई अशी बोलेल म्हणून सनी.
बर बर, माझ्या पोराचाच कान भर बाई. हा, आणि आता काय आईकड चालली, आईकड तर आता आई तुझ्या कानामध्ये सगळं काय काय फुकणार आणि नंतर मग आमच्या दोघांचं नातं तोडून टाक. हा, चांगलंय र, चांगलंय देवा. मी म्हणलं पहिली ना पहिली सून चांगली नाही भेटली म्हणून म्हणलं दुसरी तर चांगली भेटन, पण नाही र नाही देवा, नशीब फुटलं बाबा माझं र, नशीब फुटलं.
आई काय बोलती तुला कळतंय का?
करा बाबा करा, तुम्हाला कसं करायचं आहे तसं करा बाबा. काय माझा संसार थोडी तुमचा संसार आहे. अरे बाळू, तुझा संसार टिकावा म्हणून म्हणते मी. तनयाच्या आईने लय अक्षरशः ना तुझा जीव घेण्याचा प्रयत्न केला, ते शालेने मिळाली होती बाई ती, म्हणून म्हणते मी. वागा बाबा, तुम्हाला जसं वागायचं तसं वागा, असं नका सांगू मला.
बाळूजी, आईंना काय झालंय? हा, मी देते ना तुम्हाला, मी किती किती साथ दिली ना, मी आईच्या विरोधात बोलले ना, पण आई रडत होती, मला कुठेतरी काहीतरी वाटलं तिच्याविषयी म्हणून आपण चाललोय ना. आईंना काय झालंय?
तनया, आईकडे लक्ष देऊ नको, तिला जरा कसलं तर टेन्शन असेल म्हणून ती बोलली. हा, नको मनावर घेऊ नको, चल तू जायचंय ना? हा, चल आपण निघू, चल. ए काय ग पोरे, हा काय तुझा लय जीव वरी आलाय का? हा, पाण्यात उडी टाकते, काय झालं? काय काय झालं? हा, कसलं टेन्शन आहे तुला एवढं जीव जीव द्यायला चालली? हा, बोल बोल की.
कशाला वाचवलं तुम्ही? कोण आहे तुम्ही? तुम्ही मला ओळखता का? कशाला वाचवलं? माझा जीव आहे ना, माझा जीव मी काय करायचं ते मी ठरवल. तुम्ही कोण गेलत? जावा इथून, इथून जावा. मला माझा जीव द्यायचा आहे. तुम्ही कशामुळे वाचवताय? जावा बरं तुम्ही, जावा इथून.
आला का? हा लका, वाचवा ती वाचवा आणि परत अजून धमकी. हा हे बघ बाळा, हा ऐक 2 मिनिटं. काय झालं तुला? कशामुळे जीव देते? हा तू कुठं राहते? तुझ्या आईबाप माहित आहे का तुझ्या आईबापाला? हा काय झालं काय ते तरी सांग. हा हे बघ, तू तू हे बघ, टेन्शन घेऊ नको. मी चांगला माणूस आहे. हा मी चांगला माणूस आहे. तू अजिबात हे बघ, फक्त मला सांग काय प्रॉब्लेम काय आहे? का जीव द्या चालली तू? हा कोण काय बोललं तुला? हा मला माहिती आहे, हे तुम्ही तरुण पिढी का नाही, तुम्हाला कोणी तर काय तुमचा काय मुलगा सोडून गेला किंवा मुलगी सोडून गेली की तुम्ही असं डिसिजन घेता. हा आला का? आईबापाचा विचार करा. हा काय झालं काय ते सांग, काय झालं ते सांग बरं. तू मला एकदा सांग तरी. मला माहिती आहे मी तुला ओळखत नाही किंवा तू मला ओळखत नाही, पण सांगायला काय प्रॉब्लेम आहे ना? हा आणि हे बघ, हे असं स्वतःच जीव देणं हे कायद्याने गुन्हा आहे, माहित आहे ना? हा करू का तुझ्या कंप्लेंट? कंप्लेंट करू का?
हा करा करा, पोलीस कंप्लेंट करा, काय पण असू द्या. माझा जीव आहे ना, हा आलाय, वरी आलाय. मला जीव द्यायचा आहे माझा. काय म्हणणं आहे तुमचं? काय म्हणणं आहे सांगा बरं. तुम्हाला माहिती आहे का माझं काय प्रॉब्लेम आहे? मला किती टेन्शन आहे माहिती आहे का तुम्हाला? हा, एवढं टेन्शन, मी रोज मरते माहिती आहे तुम्हाला? हा? हा, त्यामुळे मला एकदाच मरायचंय. हा, माझं कुणी नाही ह्या जगामध्ये, माझं कुणी नाही आहे, माहिती आहे तुम्हाला?
आला का? हे बघ, हे बघ पुरी, ऐक, शांत हो, शांत हो. हा मला माहित आहे, हा तुझे आईबाप आहेत, हा तुझे सगळे नातेवाईक असतील, पण नक्की काय झालं? हा तुझे आईबाप काय बोलले का तुला? कसलं टेन्शन आहे ते तरी सांग बाळा. हा हे बघ, मुलीसारखी तू मला, मुलीसारखी फक्त मला सांग काय झालं काय ते सांग फक्त.
मला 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 नाही जगायचं. कसं जगू मी? मला आणि माझ्या बाळाला ह्या दुनियामध्ये लोक जगू देणार नाहीत ना, मला माहित आहे. मला आणि माझ्या बाळाला ह्या दुनियामध्ये अजिबात अजिबात जगू देणार नाही, तर त्यामुळे मी आणि माझं बाळ दोघं पण मरतोय त्यासाठी.
हा तुझं बाळ कुठे आहे? तुझं बाळ कोणी नेलं? काय झालं काय नक्की मला सविस्तर सांग, काय झालं काय?
नाही म्हणजे मला दिवस गेलेत, प्रेग्नेंट आहे मी आणि आणि ज्या मुलापासून मी प्रेग्नेंट आहे तो मुलगा मला सोडून गेलाय. त्याच्यामुळे मग मी मी कसं जगू? आणि घरचे आई वडील हे मान्य करत नाहीयेत, माझ्या बाळाला मारायला निघालेत आणि मला माझ्या बाळाला नाही मारायचं ना, म्हणून मग काय करू मलाच काय कळणार नाही.
अच्छा हे बघ, हे बघ, ऐक ऐक. हा तुझा जी बॉयफ्रेंड म्हणजे तुझा जी, हा तुला जे दिवस गेलेत, हा ज्याच्यापासून त्या मुलगा पळून गेलाय, टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको. हा हे बघ, माझं नाव सका मामा आहे. हा म्हणजे तुझाच मामा असं समज. हा, आला का तुझ्यासारखी मला एक भाची की, तिचं नाव शालिनी, तुझ्यासारखी भाची मस्तपैकी. हा, आला का तिची किती काळजी घेतो, पण काय करायचं, भाचीने धोका दिला तिच्या आईला सगळा. हे बघ, टेन्शन घेऊ नकोस. हा, टेन्शन घेऊ नको. तू मला मामा म्हणलं तरी चालेल. हा, माझं नाव सकाय, पण तू मामा म्हण फक्त. हा, हे बघ, तुझे आई वडील हे सगळं, आणि तू काय म्हणते, तुझे आई वडील तुझ्या बाळाला मारायला निघाले. हा, आला का तू काय करते मग? आला का तू आई म्हणणारी का ना? हा, तू बाळाला जन्म द्यायचा असं म्हणत होती, दुनियात आणायचं, आणि तू जर आत्महत्या केली, तुझं सुसाईड केलं तर तू काय करते? हा, तू तुझा जीव घेते आणि तुझ्या बाळाला मारते, तू महापाप करते, कळतंय का तुला? हा, हे बघ, एक काम कर, चल त्या तिथं आपण काय करू, तुला चहा चहा पिऊ जरा. हा, सविस्तर सांग मला नक्की काय झालं काय नाही. हा, आणि तुला तुझ्या घरी घेऊन तुझ्या घरी पोहोचवतो मी. हा, कुणी काय बोलणार नाही. आणि जी कोण तुला सोडून गेलंय ना, ती बघ काय त्याला काय करतोय बघ. टेन्शन घेऊ नको तू. चल उठ उठ, सगळा तुझा प्रॉब्लेम सांग. हा मामा म्हणणारा तुझा प्रॉब्लेम एका मिनिटात सॉल्व्ह करतो. हं? चल.
मला नाही यायचं, मला नाही यायचं, सांगितलं ना, नाही यायचं मला.
हे बघ, ऐक, तुला यावं लागेल. हा, तुझ्या बाळाची शपथ देऊ का तुला मग? हा, चल. लागा ते अजून दुनियात आलं नाही काय नाही. हा, मला माहित आहे तू लग्नाच्या आधी प्रेग्नेंट झाली म्हणून तुला घरची सगळी कावतेत. हं? बरोबर आहे ना? ऐक, ह्याच्यावर मी ना प्रॉब्लेम तुझा सगळा सॉल्व्ह करणार आहे. हं? शांतपणे ऐक. हं? चल चल, मुलीसारखी मला का एका बापाचं ऐक तू. हं? चल. अला का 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 असं आहे होई. हा, अला का तू ते पोराचा फोटो दाखवला, ते विकी आहे ना? अगं विकी, ते मी ते तुला माहित नाही का, ती विकी म्हणणार आहे ना, लय नालायक पोरग आहे ती. आणि तू त्याच्यात कसं काय त्याच्या जाळ्यात अडकली? हा, काय लका लका पुरी, तू चांगल्या घरची पोरगी पण अशी वाया गेली त्या पोरामुळं.
हो, मला माहित आहे तो नालायक आहे, पण काय करणार ना आता, प्रेम होतं ना माझं, पण आता वेळ निघून गेली, त्याच्यामुळं काय काय करणार मी आता?
हे बघ पोरी, देवाच्या कृपेने ना देवानेच पाठवलं म्हण बघ तुझा जीव वाचवण्यासाठी. हा, अगं ती विकी म्हणणार आहे ना, तू माहित नाही ती कोण आहे. हे बघ, माझी भाची बघ, मी सका मामा. हा, माझी भाची शालिनी, आणि शालिनीचा संसार तोडला त्या विकीच्या बहिणीने, तिचं नाव तनया. तिने माझ्या भाचीचा संसार उद्ध्वस्त करून टाकला त्या तनयाने. हा, आणि ती तनया म्हणणारी ती विकी, विकी आणि ती तनया सख्खे बहीण भाऊ आहेत. हा, अला का तू काय लका पोरे? हा, अगं ती कशी तर कुठल्या लायकीची माणसं आहेत मला घे ना विचारून तू. हा, आणि ती तुला काय फसवतोय का? आणि त्याला आपण चांगला अडकू, तू टेन्शन घेऊ नको.
हो हो सका मामा, पण पण तुम्ही खरंच, तो मुलगा खूप नालायक आहे माहिती आहे का? म्हणजे आता तो त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलंय, पण आई वडील हे सगळे मला खूप बोलतात आहे, लग्नाआधी प्रेग्नेंट झाली, आई तर म्हणते की आमचं नाव सगळं घालवलंय खानदानामध्ये, लय काय काय बोलते बघा. त्यामुळं मला आहे ना मरण्याशिवाय काय ऑप्शनच नाही दिसला दुसरा, म्हणून मी चालले होते स्वतःला संपवायला.
आला का पोर येतो मग लई येडे म्हणावं लागेल. हा, आला का मला सांग, आयुष करणार गेला आयुष करून सनी. हा, आणि तू का स्वतःला तुझ्या बाळाला सजा देते सांग बरं? हा, हे बघ, टेन्शन घेऊ नको. माझी एक बाची शालिनी नावाची, हा, आणि जी तू विकीने फसवलं ना, ती विकी म्हणणारा तुझी मला फोटो दाखवला ना, हा लय माकड तोंडाचं पोरग आहे ती. हा, तू टेन्शन घेऊ नको आता. त्या विकीला कसा धडा शिकवायचा आणि कसा काय ना, तू फक्त बघ आता. हा, अजिबात टेन्शन घेऊ नको आणि माझं ऐक. हा, तुझ्या आईवडिलांचं घर कुठं आहे काय आहे, मला बरोबर ते हे कर, मी तुझ्या आईवडिलांना नीट समजवतो. हा, सांगतो समजून सनी मी, टेन्शन घेऊ नको तू.
हो काका, माहिती आहे मला. म्हणजे माझा भाऊ आहे ना आदित्य दादा, त्याची रिया वहिनी तिला तिला पण फसवलं, म्हणजे तिला फसवलं आणि खूप मुलींना बोलला तो. कॉलेजमध्ये पण खूप मुलींना बोलतो तो. मला मला खूप म्हणजे त्याने ना लय मोठा धोका दिलाय बघा. त्या विकीने खूप मोठा धोका दिलाय माहिती आहे का मला. त्याच्यामुळे त्याला सजा झालीच पाहिजे. मला मला खरंच आहे ना, मला त्यासोबत काही लग्न नाही करायचं किंवा काय नाही, पण त्याला ना चांगली शिक्षा झाली पाहिजे. त्याचं कधीच लग्न नाही झालं पाहिजे, तो असाच राहिला पाहिजे. ते कुठल्या मुलीसोबत आहे ना तो बोलायची हिंमत नाही केली पाहिजे. असं काहीतरी करा तुम्ही, त्याला खूप मोठी शिक्षा झाली पाहिजे.
ठीक आहे पोरे, टेन्शन घेऊ नको. हा, हे बघ, आता आपली तर ओळख निघाली इथून. हा, तुला माहित आहे ती विकीला मी कसं ओळखतो आणि माझ्या भाचीचा संसार त्याच्या बहिणीने उद्ध्वस्त केलाय. हा पोरे, मी जसं सांगत तसं तुला करावं लागेल. हा, ती विकी म्हणणाऱ्याला चांगली सजा भेटली पाहिजे. त्यांच्या खानदानालाच, त्यांच्या खानदानाचा मला पहिल्यापासून रागच येतोय, कारण माझ्या भाचीचा संसार उद्ध्वस्त केला ग. हा, भाची माझा एक शब्द अक्षरशः खाली पडून देत नव्हती, पण त्यांनी एकाचं तोंड करून माझी भाची माझ्या विरोधात गेली, माहिती आहे का? हा, असू दे, काय हरकत नाही, पण तू टेन्शन घेऊ नको. हा, विकीला सजा मिळालीच पाहिजे ना, ह्याची चांगली तजवीज करतो मी. हा, फक्त जी म्हणाल ना ते कर. पण पुरी विकीला सजा भेटली पाहिजे म्हणती तू, म्हणती त्यासोबत लग्न करणार नाही काय नाही, आणि लग्नाच्या आधीच तू म्हणती बाळाला जन्म द्यायचा. लका मग कसं काय लका, म्हणजे दुनिया काय म्हणून?
नाही मामा, मी माझ्या बाळाला वाढवणार आहे. मी समर्थ आहे माझ्या बाळाला वाढवायला, पण त्याला सोडायचं नाही, त्या विकीला सोडायचं नाही. तुम्ही हे बघा, मी मी येणं नाही तर बघा मी स्वतःला स्वतःला संपवून टाकेन बघा. तुम्ही मला वाचवलंय ना, वाचवलंय, आणि तुम्ही म्हणताय की तुमच्या भाचीचा संसार उद्ध्वस्त केला ही सगळं तिच्या बहिणीनेही. मला काय ती बहीण बिन काय माहीत नाही किंवा कोण, मी तिला ओळखत नाही, पण विकीला चांगलंच ओळखते आणि त्यांनी मला चांगला मोठा धोका दिलाय. त्याची शिक्षा फक्त तुम्ही करा, एवढंच करा माझ्यासाठी.
ठीक आहे, आलं लक्षात माझ्या. हं? जसं मी म्हणन ना तसं कर तू फक्त. हं? चल, तुझ्या घरी घेऊन चल. हं? तुझ्या आई वडील काय म्हणतात काय नाही मी सांगतो त्यांना समजून सनी. हं? चल.
ठीक आहे.
एक मिनिट पाहू ना, पुरीचा फोन आहे जरा. हा हॅलो, हा बोल की नाही का गं?
हा हॅलो, हा बाबा, कुठे हो तुम्ही?
काय झालं बाळा? मी जरा बाहेर आलोय, थोडंसं तुला थोड्या वेळाने फोन करू का?
नाही नाही बाबा, मला आत्ताच बोलायचंय. हे बघा, आईचा फोन आला होता, आईला रडत होती. आई म्हणत होती की विकीला पोलिसांनी घेऊन गेले. ते काय केलं विकीने? आणि तुम्ही आईला का सांगा नाही? आई एवढं फोन करते तर आईला फोन करून सांगा ना तुम्ही कुठे आहे, काय आहे, विकी कसा आहे आणि पोलिसांनी कुठे आहे आता विकी कुठे आहे? तुम्ही विकी पशीच आहे ना? आणि कशामुळे नेलं पोलिसांनी धरून? काय केलं विकीने?
हे बघता ना या विकी माझ्यासोबतच आहे आणि पोलीस कंप्लेंट केली होती, मीच केली होती, पण माघारी घेतली मी. कंप्लेंट माघारी घेतली, पोलीस स्टेशनमध्ये नाही आहे विकी, हाय माझ्यापाशीच आहे. हाय जरा थोडं त्यासोबतच महत्त्वाचं बोलतोय जरा. हं? सांग तुझ्या आईला काय टेन्शन घ्यायसारखं काय एवढं नाही आहे म्हणा. हां, सांग तिला फोन करून, मी जरा महत्त्वाच्या कामात आहे. ते फोन करत होती पण नाही घेतलं मी. हं? नाही, विकी पोलीस स्टेशनमध्ये नाही आहे, हाय इथं माझ्यासोबतच आहे.
बरं बरं ठीक आहे, सांगते आईला फोन करून. आईला रडत होती तर आता बाळूजीन मी तिकडे चाललोय हा. आई म्हणत होती की मी इथे एकटीच आहे, हे घाबरल्यासारखी व्हायला लागले आईला, असं घाबरल्यासारखी वाटत होती आणि लई रडत होती. तर बाळूजीन मी आता अर्ध्या रस्त्याचं चालू आहे, घरी पोहोचल, तुम्ही या लवकर विकीला घेऊन घरी. हाय, आम्ही तुमची वाट बघतो, या लवकर बाबा.
आता तर नाही, तू कशाला तिकडे चालली? मला यायचं होतं ते तुझ्या आईला घेऊन सनी जावा बापूची तुझी माफी मागण्यासाठी. हा, आणि तिला काय झालं घाबरायला? काय तुझे पोरगं काय म्हणा हाय की जिवंतच आहे, माझ्यापाशीच आहे. हा, कट कारस्थान करताना माझ्या वाटते त्याला ना आता हे करते काय? हा, तुम्ही कशाला तिकडे निघालात?
हे बघा बाबा, असू दे आता, तुम्ही लवकर या विकीला घेऊन सनी, मी आईला फोन करते आणि या लवकर, आता आम्ही अर्ध्या रस्त्यात आलोय, या तुम्ही लवकर घरी.
बरं बरं ठीक आहे, करतो फोन, निघताना फोन करतो, वेळ लागेल जरा. हं? ठेव मग, ठेव, बोलतो थोड्या वेळाने तुला.
पाहुणं, काय झालं? काय घरी प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही, असं काय नाही आदित्यचे बाबा. ती पुरीचा फोन होता, ती तिला कळायला वाटतं की म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये विकीला नेलं हे असं कळालं, तर ती तिच्या आईने फोन केला तिकडं, त्यामुळे ती म्हणली की मी घरी निघाली असं म्हणत होती. एवढं काय टेन्शन नाही आहे. ठीक आहे बघा, आता चला तुम्ही. काय आहे, आता आपण संजनाला तर सगळीकडे शोधलं, पण मला वाटतं मग आता काय कुठं शोधायचं? एक काम करा ना, तिच्या मैत्रिणी वगैरे असेल त्यांना फोन करा, त्यांच्या घरी वगैरे गेली असेल तर ते बघू आपण मग.
काय रे देवा, माझ्या पुरीला कोणी अक्षरशः फसवलं, त्यांचं वाटुळं वाटुळं होईल. हा मुर्दा बसवला त्यांचं. असं प्लॅन करतात ते, कुणाचं वाटुळं केलंय आम्ही काय कुणाचं काय आम्ही केलंय? हा, माझ्या पुरीच्या हात धुवून मागं लागले ते, कुठे गेली पोरगी, कुठं लपून ठेवली काय माहीत. काय करावं आणि काय नाही रे देवा परमेश्वराव.
संजनाची आई, असं शिव्या शाप देऊन काय होणार आहे? हा, किती जरी काय जरी असलं तरी आपल्या पुरीची सुद्धा चूक होती आणि शिव्या शाप देऊ नको. कधी पण आपण चांगलं बोलावं, चांगलं चितावं, असं शिव्या शाप नाही द्यायचं.
अहो आदित्यचे बाबा, सगळ्यांचा चांगलाच विचार केला मी आतापर्यंत. काय माझ्या पदरात काय दिलं? आ, माझी पोरगी पळून गेली लग्नाच्या आधी. हा, बघितलं ना काय झालं? तुम्ही तुमच्या डोळ्याने बघताय ना काय होतं इथे.
अजून पण चांगलाच विचार कर. असं काही एवढं काही वेगळं झालेलं नाही किंवा काय नाही. हा, मान्य करतो की तुझ्याकडून चूक झाली असेल, पण आहे ना हे असं तू तुझ्या तोंडातून जरा चांगले शब्द वापरत जा, चांगले शब्द हे करत जा. ते पण माणसं गरीब असल्यामुळे काय झालं, माणुसकीची माणसं इथं. हा, त्यांच्यामध्ये काय अशी घमेंडी फुगिरी नाहीये.
नवीन नंबरवरून कुणाचा फोन आहे? हॅलो, कोण बोलतंय?
आदिती दादा, संजना बोलते मी.
काय, संजना? कुठून बोलते तू आणि कुठे आहे संजना? हा, बावळट आहे का? कुठे आहे तू सांग, मी नाही आलो, येतो आता. कुठे आहे तू?
आदिती दादा, मी मी ना मी स्वतःला संपवायला चालली होते, पण पण मला एक जणाने वाचवलंय आणि त्यांच्यासोबत मी घरी यायला लागले. आई बाबांना सांग ना, आई मला लय बोलते काय काय. आई जर मला परत काय बोलले तर मी मी परत घर सोडून जाईल आणि कधीच नाही येणार बघ.
अरे काय येडीबिडी झाली काय ग तू? हा, एक काम कर, तू कुठे आहे ते सांग, मी येतो लगेच. मी लगेच येतो, नाही तर घरी ये लवकर. हा, आणि कोण आहे तुझ्यासोबत? कोण म्हणजे तू फोन दे बरं त्यांना, दे बरं फोन.
हां हॅलो, हे बघा, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तुमची बहीण आहे इथं आहे, सुखरूप आहे. पण हे बघा, येतोय घरी येतोय, पण ती घरी यायला घाबरती, कारण तिचे आई वडील खूप तिला बोलतील, ही करतील म्हणून ती घाबरती. तर मला असं वाटतंय मी घरी घेऊन येतोय, तुम्ही प्लीज तिला काही बोलू नका.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, या तुम्ही तुम्ही तिला घरी घेऊन या, आम्ही वाट बघतोय लवकर. हा, का येऊ मी, येऊ का घ्यायला वाटलंस?
हो हो, चालेल चालेल, येतो, तिला घरी घेऊन येतो. हो. संजना बाळा, बोललो तुझ्या भावासोबत बोललोय. हां, ती सगळी मला वाटते घाबरलेली दिसते ते सगळी. त्यांना तू कळालं ना की तू बाहेर घराच्या बाहेर गेली, पळून गेली काय असं, म्हणजे विचार डोक्यात येतात का? आईवडिलांचा विचार करायचा बाळा. हां, असं तू जीवाचं काय कमी जास्त केल्यावर आणि हे केल्यावर ती किती दुःखी होते ह्याचा विचार करायचा.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर ठीक आहे. तुम्ही तुम्ही सांगा त्या पोराला आणि जेवढे जेवढे जास्त शिक्षा होईल ना त्याची तजवीज करा तुम्ही. त्याला ना खूप शिक्षा झाली पाहिजे. त्याने लय मोठा धोका दिलाय आणि माझ्या आयुष्याची बरबादी केली त्याने, त्याच्यामुळे त्या विकीला चांगली शिक्षा झाली पाहिजे बघा.
तू टेन्शन घेऊ नको, होणार त्याला शिक्षा होणार आहे. हां, अगं ती दुश्मन तुझाच नाही, हां, ती लय जणाचा दुश्मन आहे. आला का त्याच्या बहिणीने माझ्या भाचीचा संसार उद्ध्वस्त केला, हा, मग तो पण माझा दुश्मनच आहे ना. हां, जी तुझा दुश्मन आहे ना ती माझा दुश्मन आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नको. दोघं मिळून त्याला अशी शिक्षा देऊ ना, ती विचार सुद्धा अक्षरशः कळणार नाही, ह्या जन्मात ती इसरणार नाही. हं? चल घरी चल आता. हं?
ठीक आहे.